Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
समोरच्या उमेदवाराला फारसं काही बोलणार नाही, काय बोलायची गरज, कारण उमेदवारच डमी आहे. अहो पण फ-, उमेदवार डमी कशासाठी, की ज्या स्वार्थासाठी पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना दगा दिला, धोका दिला, गद्दारी केली आणि शिंदे साहेबांच्या शिवसेनेत आले, त्या शिंदे साहेबांच्या मनात पहिल्या पसंतीचा उमेदवार भलतेच होते. काल नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये छगन भुजबळांनी सांगितलंय, पहिल्या पसंतीचे उमेदवार हे नव्हते, म्हणून तिकिटासाठी उडी मारून ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आले त्यांच्याही मनात पहिल्या पसंतीचे उमेदवार हे म्हणजे नेत्यांच्या मनातच पसंतीचे उमेदवार नाहीत, ते जनतेच्या मनात कश काय होतील हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे डमी उमेदवारावर खरं तर काही बोलण्याची आवश्यकता.
कोल्हेंनी डमी उमेदवार म्हणून आपल्यावरती टीका केली आहे, काय सांगाल?
मी डमी उमेदवार नाही, मी डॅडी उमेदवार आहे. समजलात का? त्यांनी समजून घ्यावं, डमी ते असतील, डॅडी मी आहे.
खरं तर आदिवासी भागातला दौरा करतायत, पाण्याच्या समस्या या भागात प्रचंड आहे, काय नागरिकांना?
आदिवासी भागामध्ये त्यांनी दत्तक घेतलेल्या गावांमध्ये मी कुणालाही न सांगता पाणी पुरवठा चालू आहे माझ्या संस्थेच्या वतीनं. त्यांनी काही केलं नाही, निवडून तो गेला, कामं मी करतोय. दत्तक गाव त्यानं घेतलं, त्या गावांना सोयी सुविधा मी देतोय, हेच खूप महत्त्वाचं आहे.
बस, ओके.
पाच वर्ष.